माहिती अधिकार महासंघाचे 14 सप्टेंबर रोजी सोलापूर इथं अधिवेशन, सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र भावे यांच्या हस्ते उद्घाटन. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ फेडरेशन ही महाराष्ट्रातील जागरूक नागरिकांची व माहिती अधिकार कार्यकर्त्यांची सर्वात मोठी संघटना असून महासंघाचे राज्यव्यापी अधिवेशन दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून ते सायंकाळी 4 पर्यंत शिवछत्रपती रंगभवन, शांतीसागर महाराज चौक, सोलापूर इथं आयोजित केलं आहे. या अधिवेशनासाठी राज्याच्या 35 जिल्ह्यातून सुमारे 500 माहिती अधिकार कार्यकर्ते उपस्थित राहतील, असा विश्वास माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर यांनी व्यक्त केला आहे. या अधिवेशनाचे उद्घाटन नाशिक येथील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे यांच्या हस्ते 14 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता होणार असून त्यांचे कार्यकर्त्यांना मार्गदर्शनही होणार आहे. हे अधिवेशन यशस्वी व्हावे यासाठी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ फेडरेशनच्या सोलापूर टीमनं जोरदार तयारी केलेली आहे. शासन व प्रशासन पारदर्शक व भ्रष्टाचार मुक्त असावे व त्यात नागरिकांचा सहभाग असावा या उदात्त हेतूनं अनेक समाजसेवकांच्या अविरत संघर्षानंतर माहिती अधिकार अधिनियम 2025 हा कायदा अस्तित्वात आलाय. मात्र गेल्या काही वर्षात हा कायदा प्रभावीपणे राबवण्यासाठी शासन व प्रशासन स्तरावर खूपच उदासीनता असल्याचं दिसून येत आहे. नागरिकांना हक्क व अधिकार देणारा हा कायदा शासनाला नकोच आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. परंतु हा कायदा प्रभावीपणे राबवण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी यात सहभागी होणे व कायद्याचा सामान्य नागरिकांपर्यंत प्रचार व प्रसार होणं ही काळाची गरज असून जागरूक व प्रामाणिक नागरिकांचा मोठा दबाव गट निर्माण झाला तरच माहिती अधिकार कायदा वाचणार आहे. हा कायदा वाचावा, त्याचा तळागाळापर्यंत प्रचार व प्रसार व्हावा यासाठी माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनचे अविरत प्रयत्न चालूच आहेत, असं सांगून या अधिवेशनामध्ये सोलापूर शहर व जिल्ह्यातील जागरूक नागरिकांनी माहिती व माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात सामील व्हावे असं आवाहन माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर यांनी केलंय. बंडू चौगुले, प्रतिनिधी, UDAYVARTA news.